अकोले तालुक्यात भुरट्या चोरट्यांचा धुमाकूळ वाढलाय. इंदोरी फाट्यावर असलेल्या एका दुकानाचे पत्रे कापून चोरट्यांनी रात्री डल्ला मारला, तर त्या शेजारील अजून एका दुकानात शिरून गल्ल्यातील रक्कम आणि काही किरकोळ वस्तू चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. ही घटना रात्री 12 ते पहाटे 4च्या सुमारास घडली असल्याची प्राथमिक माहिती आहे. दुकानातून केक, पाण्याच्या बाटल्या, खाद्यपदार्थ तसेच गल्ल्यातील रक्कम असा माल लंपास केला आहे. EPS 95 पेन्शनधारक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज अकोले तहसीलवर मोर्चा काढला. पेन्शन वाढीसाठी आणि महागाई भत्त्यासाठी तसेच आरोग्य सुविधांसाठी निवृत्त कामगार तहसीलवर आक्रमक झाले होते. EPS 95 अल्प पेन्शनधारकांना दरमहा 7,500 पेन्शन मिळावी आणि महागाई भत्ता मिळावा, तसेच मोफत आणि दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात, योजनेपासून वंचित असलेल्यांना समाविष्ट करून पेन्शन देण्यात यावी या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर शहरात माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी बिग बॉस फेम सूरज चव्हाण विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते. सूरज चव्हाणच्या स्वागतासाठी शहरात जंगी रोड शो काढण्यात आला. बिग बॉस विजेता सूरज चव्हाणला पाहण्यासाठी चाहत्यांची प्रचंड गर्दी झाली होती. अकोले तालुक्यातील वाशेरे गावच्या वतीनं बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त ग्रामस्थांना मदत करण्यात आली आहे. 20 क्विंटल धान्य आणि 10 क्विंटल गहू घरोघरी जाऊन पोहोचवण्यात आले. या मदत कार्यामध्ये वाशेरे येथील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला होता. एकूण 6 पूरग्रस्त गावांना वाशेरेच्या नागरिकांनी मदत पोहोचवली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त अकोले बसस्थानक परिसरात भव्य विजयादशमी उत्सव आणि पथसंचलन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात संघाच्या स्वयंसेवकांनी संघशिस्त आणि संघभावनांचं दर्शन घडवलं. चारित्र्यसंपन्न व्यक्ती निर्मितीपासून राष्ट्रनिर्माण हे ध्येय उराशी बाळगून संघाची वाटचाल सुरू असल्याचं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला शेकडो स्वयंसेवक उपस्थित होते. नवरात्र उत्सवाची सांगता झाल्यानंतर आता सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेचा उत्साह ओसंडून वाहतोय. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात आणि देशभरातून हजारो कावडधारक, तृतीयपंथीय आणि भक्त माता सप्तशृंगीच्या दर्शनासाठी गडावर दाखल झाले आहेत. विविध नद्यांचे पवित्र जल आणून देवीला अभिषेक करण्यासाठी कावडधारक 400 ते 500 किलोमीटरचा प्रवास पायी करत आहेत. या यात्रेदरम्यान दानशूर व्यक्ती आणि संस्थांकडून फराळ, पिण्याचं पाणी आणि चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. नांदुरी ते सप्तशृंगी दरम्यान ST बसेसची सोय करण्यात आली असून मंदिरात अभिषेकासाठी विशेष तयारी सुरू आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री 11 वाजता देवीला पंचामृत आणि विविध नद्यांच्या पवित्र जलाने महाअभिषेक केला जाणार आहे.
प्रेमसंबंधाच्या वादातून दोघांवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या इगतपुरीतील कुख्यात आरोपी आणि त्याच्या 4 साथीदारांना इगतपुरीच्या पोलीस उपनिरीक्षक सारिका हिराव यांनी 6 तासांच्या आत जेरबंद केलंय. गुन्ह्यात वापरलेला एक देशी बनावटीचा कट्टा, त्याचबरोबर 5 जिवंत काडतुसं आणि 2 लोखंडी कोयते आणि चॉपर हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम राबवली जात असल्यानं गुन्हेगारांचे देखील धाबे दणाणल्याचं आता पाहायला मिळत आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत झालेल्या गोंधळावरून डॉक्टर अजित नवले यांनी अनेक शंका उपस्थित केल्या आहेत. डॉक्टर आमदार किरण लहामटे आणि वैभव पिचड या दोन्ही सत्ताधाऱ्यांनी जनतेसमोर येऊन उत्तरे द्यावीत, तसेच कारखान्याच्या कामकाजाबाबत कोणाला न विचारता परस्पर निर्णय घेतले जातात यावरही सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अकोले मार्केट यार्डमध्ये शेळ्यांचा बाजार सुरू करण्यात आला आहे. या बाजाराला पशुपालक शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. बाजार समितीनं हा शेळ्यांचा बाजार यापुढे नियमित भरवण्याचं निश्चित केलंय. त्यामुळं पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अकोले तालुक्यात महात्मा फुले चौकात 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महात्मा फुले चौकात सिद्धार्थ तथागत गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे तसेच वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते आणि पुरवठा निरीक्षक संदीप निळे या मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यावेळी आंबेडकरी चळवळीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.